होतं का नाही सवासणीचा बा म्हणजे जे आहे ते त्याचा बाजार करायला आज दाजी संघ मी आली आहे. म्हणजे दुसरीकडे पण जायचं आहे, पोरांना बोलवलंय, दुसरी गाडी घेऊन या म्हणलं. तोपर्यंत आम्ही बाजार ही सगळं काय असेल ती करून घेतो. मग आता लिस्ट तर सांगितली हवं, इथं लिस्ट लिहिली आहे. आता पहिल्यांदा घेतली साखर, तर बघूया किती बाजार घेतोय किती नाही, दाजी काय काय घेते तर काय काय नाही. मेन म्हणजे गव्हाची ठिकं पण इथनंच घेतलंय, कारण की सगळा काय असेल ती बाजार इथनंच असतो. दिवाळीचा तुम्हाला म्हणलं होतं का नाही, दादून जी बाजार आणला होता ती इथूनच आणला होता. आमचं जे काय बाजार किराणा ही जी काय असेल ती गावातूनच असतोय, आहे का नाही?
हा, दिवाळीचा दादून इथनंच बाजार नेलता, म्हणून आता म्हणलं आपण कार्यक्रमाचं बी इथनंच, ते सगळं त्यातच झालं.
आ?
आणि आता सवासणीचा कार्यक्रमाचा बाजार इथनंच घेऊन जायचं.
दादूची लई इच्छा आहे हो, दादू म्हण तू गेलं ना तुम्ही दुकानला, ह्याच दुकानात जायचं, कारण की दादूची म्हणजे जी बाया म्हणते ना बरं का, तर
ही गहू असला घेतलाय बाबा,
चांगलं आहे घेऊ. ठीक आहे, घेतलं एक ना.
हम्म.
आज भरपूर असा खर्च होणार आहे बरं का, का नाही?
खर्चाचं काय दिला मीटर नाही, देव देव चालू झाल्यापासून काय आकडा बारका नाही हो, मोठाच आहे आकडा सारखा.
आवाज देव देतील की परत एका दिवशी भरभराटून.
काय आता देव दे जायचं तोपर्यंत माझ्या किसर काम झालं.
तर ते थोडं थोडंच घेतलंय बरं का, लय काय लय लय नाही, कारण की दिवाळीत जे आणलेलं होतं ते घरी आहे अजून, साखर पण आहे, गुळ पण थोडाफार आहे घरी. पण आता घेतली दोन किलो डाळ है ना, दोन किलोच आहे, आणि घरी एक किलोभर आहे, असं तीन किलो डाळ घालायचे.
हा, दोन किलो डाळ,
चौदा सवासणीला किती लागायचं?
चौदा आल्या, परत सात परडे आल्या, म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस माणसं कशी बी होते तीच.
वीस पंचवीस नाही तीस पस्तीस धरायचं. परत घरातली कुठं सोडायची, पै पाहुणी कुठं सोडायची, सगळे असं चाळीशी आपली माणसं येते तीच म्हणायचं.
आणि घरातली कुठं सोडायची परत अजून काय होतील ते होतील, स्वयंपाक कमी नाही पडला पाहिजे.
सगळं काय असेल ती भरपूर. तर बघूया काय काय घेतलंय काय काय नाही.
तर हे बाजार आपला चालू आहे बघा, लिस्ट जी काढली त्याचं इथं चालू आहे सगळं घ्यायला.
शेंगदाणा तुम्ही म्हणसाल थोडंच घेतले तर शेंगदाण्याचं ठेक घरी तुम्हाला माहिती आहे सगळ्याच आहे, पण हे लड हा थोडा
आता फोडायचा कटाळ हो. आता कसं आहे, घरातली स्वच्छता, बाहेरचं सारवून फिरवून काढायचं, दोन दिवस राहिले तर राडा भरपूर आहे.
लय राडा आहे, दोन तीन दिवस राहिले तर सगळं काय घ्यायचं आहे उरकून शिना.
आणि हे असं आपण शेतगहू घेतलेत बघा, चांगला आहे तर नाही तर तुम्ही कमेंट करून सांगा.
शेतगहू म्हणजे चांगलंच असते तर क्वालिटीचं आहे, क्वालिटीच्या मालाला भाव पण तसाच असतो आणि माल पण तसाच असतो का नाही?
पहिल्यांदा साबणा आणल्या तर म्हणले साबणा कशाला ना, आज हिनच किती घ्यायला लावले ते.
एक डझन घ्यायला लावले तर साबणा लागते ते, तुमचं बरोबर आहे, साबणाही लागते ते.
तर ही बाजार आपला किरकोळ अरकोळ सगळा इथं काढायला चालू आहे.
अजून चालू आहे लिस्ट प्रमाणे एक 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 वस्तू काढायला लागले. तर त्यांना म्हणलं की चहा एक आहे सुट्टा लय चांगला आहे, चहा पण घेतला बघा. कुठला चहा आहे? हैदराबादी चहा आहे, लय भारी वास येतोय. तेव्हा इकडे एक घेतला, ह्याच्या पाय कालवा उठला ह्यांचा, ही एक घेतलं, जी एस एक घेतले आणि ही एक. कसं आहे माहिती का,
समोर अंबाबाईचं देवळ आहे, तर ह्या बघा इथं आलो देवळात.
आई राजा उधर माता की जय.
उदय बोल भवानी माता की जय. कालच आलो बघा तुळजापूरनं आणि आज योग बी कसा आला, बाजार नाही आलो तर आहे अंबाबाईचं दर्शन झालं, म्हणजे नशीब आपलं चांगलं आहे.
देवळ उघडा आहे, देवळ उघडा आहे.
हा
आणि दाजी कसं होते तर दाजी जरा लटपटत्यात, दाजी भेटत्यात, कुणाचं बी हाय काय दाजीच काय कळ नाही गाणं मला पण बघा.
भ्या कुणाचं नाही,
जरा घाटवा करायचं. हा कसं व्हायचं कसं
होईल तसं होईल, तू टेन्शन देऊ नको. एक तर मित्रांनो काल गाडीवर प्रवास झालेला, आज अंग मारणं दुखतंय. याला मी काय म्हणलं होतं, उद्याला बाजार हाट करू, त्या दादूला पाठवायचं होतं, पोरांनाच पाठवायचं होतं. दुकान त्यांच्या ओळखीचं आहे, दादू जिथं बाजार करतो तिथं सगळं आपण करायला लागलोय.
वळखीचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का दा हा
गावातली जायची पण कसं आहे, पोरा पोरात जमतं हो.
चांगलं जमतं म्हणजे भैया भैयाच म्हणतो बरं का दादू, भैयाचं आणि दादूचं चांगलं जमतं.
हा
मग घरनं येताना पण ह्यांना म्हणला पप्पा तुम्ही कुठं चाललाय बाजारला, तर भैयाच्या दुकानात जायचं. ह्याने म्हणलं अरे तिथंच चाललूया,
कसं आहे, भलं पैसा असू नसू गावात कुठं अडचण येत नाही आपल्याला.
कुठं कुठं सुद्धा नाही अडचण येत.
हा आणि आता त्याच्या हिशोबानंच दादूच्या हिशोबानंच बाजार केला, पण दादूलाच बाजार आणायचा म्हणल्यावर दादू काय व्हायला लागले. काल दादू आम्ही घरी नसताना गवत काढले, काय गुरांना वैरण काढी त्यांनी केली किंवा शेळ्यांना ठापा आणला असलेलं तर ते लागलं पोटात दुखायला, त्यामुळे दादू आला नाही म्हणून म्हणलं चला आपणच जाऊन यावं.
आणले
म्हणून आम्ही जाऊ बाजार न्यायला. मग आल्या आल्या सहज म्हणलं चला आता तिथं दुकान आहे आणि इथं देऊळ आहे, म्हणलं चला देवदर्शन करू.
दर्शन घेऊया. देवळ पण उघडं होतं त्यामुळं म्हणलं चला दर्शन घेऊया.
आणि आपल्या गावात बी उत्सव मोठा भरतो बरं का, इथं पालखी आहे बघा. कार्यक्रम एकदम थाटात होते अंबाबाईचा. आणि देवळाची स्थापना कधी झाली? दोन हजार आठ साली झालेली आहे.
दोन हजार
आठ साली.
चला बाजार काढलाय काय बरं का सगळा बाजार ही घेऊन ना. तर इथं भैया लागले तर हिसाब करायला किती होतंय किती नाही, मी हिसाब आहे हिसाब बघावा लागतोय. तर बघा इथं दुकान असं आहे, भरपूर मोठं आहे बरं का दुकान. होय तेलाचा डबा घेताय ना?
नाही
आ डबाच घ्या हो, ऐका लागतंय आपल्याला मसाल्याला ही.
हाय पहिला अर्धा शिल्लक आहे, आता तात्पुरतं नवीन तेल लागतंय म्हणलं पाच किलो घेतले,
हा असं आहे काय? पाच किलो बस का?
बाद झालं.
बघा परत कमी पडलं तर मग परत मग अजून यावं लागल, त्यापेक्षा आताच घेतलेलं चांगलं आहे.
कमी पडेल तेव्हा बघा येईल दुकान आपलं, जाय कधी बी येऊन घेऊन जाईल.
पण आता काही नको, आता बजेटच्या बाहेर चाललंय.
लय बजेटच्या बाहेर गेले, पहिलंच गेलंय, पहिलाच कार्यक्रम बजेटच्या बाहेर गेलाय, आता हे दुसऱ्यांदा तर त्याच्यापेक्षा बाहेर चाललंय.
असं आहे का? पण तुम्हाला कधी नडवलंय का भैयानी? होय भैया, कधीच नडवलं नाही बरं का. एवढा दिवाळीचा बाजार हे झाला पण कधीच नाही. चालू आहे बघा आता बघूया आपण बाजार काय काय घेतोय काय काय नाही घरी जाऊन. पण बाजाराला किती पैसा गेला असेल सांगा, किती गेला असेल?
मला काय माहित बाजार तू घ्यायची लिस्ट, तू आज खास बाजार नाही आलती म्हणल्यावर सगळं तुला माहिती आहे ना.
का नाही? बाजार घ्यायला तू आलती म्हणल्यावर बाजार कितीचा झाला काय सगळं तुला माहिती आहे. मी कसं सांगणार बाबा एवढाच झाला तेवढाच झाला.
अहो कळू दे की मला पण कसं असतं कसं नसतं. घरातनं बाहेर कधी निघत नाही, जरा निघू द्या घरातनं बाहेर.
हा घरातनं बाहेर आज पहिल्यांदाच काढली बाय मला आणि बाजाराला नेले. बाय माझा जसा आकडा वाढल तसं बास नको, बास झालं एवढंच, काट कसं करू. हे जे हे असतं म्हणून हिला खरं मी सांगतो बरं का, कुठं बाजारला नेत नाही कधी देखील. बाबा बाजारला गेलंय आणि बाजार घेतलाय आणि पैसे ऐकून असू द्या जाऊ द्या, त्या विषय सोडून बघू पुढं, असं कधी बाय माझ्या तोंडात येणार नाही.
कधी कधी नाही है ना, पैसे जाते तर काट कसर काट कसर
फक्त एकच बाद झालं, पैसा जातोय, पैसा हायच कुठं घालवाय म्हणा, पण तिला पैसा चाललाय की लय वाईट वाटतं.
टेन्शन टेन्शन येतं मला, रडा येतं.
हा दुसरी गोष्ट, आज किराणा बाजारात कुठं जर गेला तर दहा रुपये कमी होत नाही तर का होते तर होलसेल असतो जर तिथं काही कमी होत नाही. पण तुमच्या कविताताईची एक मिस्टेक आहे. काय मिस्टेक आहे? जर माळवा नाही गेली वांग विचारलं कसं आहे, एकशे वीस रुपये किलो आहे, साठला अर्धा आहे, त्याला म्हणणार नाही दहा कमी करा वीस कमी करा, तिथं त्याला देऊन टाकणार.
पण आज <laughs>
पण आज इथं बाजार घेतलाय आणि त्या बिचाराला म्हणते त्यातनं शंभर रुपये कमी करा की, होते ते की.
केलं केलं का नाही, केलं का नाही शंभर कमी
अवघड वाटायला लागलं मला बरं का. केलं की, पण असं किराणा दुकानात होत नाही बरं का. पण तुमच्या कविताईनं आज कसं काय केलं काय कळना.
भाऊ? अहो असं काय नसतं, कमी घ्या म्हणलं एवढं तेवढं काय असतं. तर बघा बघा बाजार इकडं लागणार ते सगळंच मी बाजार केला बरं का. किराणा पण घरातला संपला होता ती पण केला.
घरातला किराणा काय नव्हता बघा, तुम्हाला खरं सांगायचं, घरात फक्त वापरा येणं तुरी डाळ तेवढी मटकी एवढंच आणलंय, बाकी ह्यात काय देखील नाही लागणार, सगळं स ह्यालाच आहे. आणि ही शॅम्पू, घडी निर्माण, साबणा, ही एवढ्या एक दोन चार वस्तू घरात लागणार नाही, त्या सगळं बघा ती कार्यक्रमाला लागणार आहेत. आणि ह्यांचा चहा पावडर तर काय लिमिटच नाही, दोन दोन पुढे आणले ते.
लागतं की आणावं लागतं. आता खपली गहू तेवढं राहिलं तर आणा.
हां तर मेन खपली गाव आता बघा मोहतला पंढरपूरला कुठे गेलं तर घेऊन यायचं आहे, तेवढं आणलं म्हणजे विषय संपतोय, बाकीचं काय नाही.
टिप आणखी टिपत भरते माझा. आता बघा ह्यात बघा नुसतं आता ख काय साखर.
डाळ साखर आणि तांदूळ त्यात राहिले तर
अहो बाबा घरात असून अजून बाबा तुम्ही लिहिला असं करून
असू द्या हो, असू द्या, शिल्लक ठेवा पुढे, नीट वापरा.
नीट वापरा. असताना कोण आणल का आपण?
राहते सोडा गाव ना कधी ये कधी घरातच आहे ना, सोडे तर पाच पुढे द्या, पण एक पुढे राहती गावली नाही.
ए दादू गव्हाच ठिक काढून ठेवले तेवढं घेऊन या जा. बाहेरला सांगितलंय गाडीवर टाकून दे म्हणलंय, देतो म्हणलंय, मग जा. है का नाही हो?
हा दोघं जण जावा, त्यांना टाकून दिलं की मध्ये धरा आणि आणा.
गव्हाच ठिक चांगलं घेतलंय, चांगलं भारीतलं, बाह्या म्हणला भारीतलं न्या गहू चांगलं चांगलं घेतले तर या.
शेतगहू जायचं त्या कुठलं म्हणजे कंपनीचं ठिकाण आहे काय नाही, साध्या ठिकाणी ते आपलं भरलेलं आहे इथं.
हा रानात आपलं पिकलेलं गहू आहे इथं शेतगहू.
हां
मॅगी सांगितली होती जणू फोन करून मागणं, कुणी सांगितली होती?
नाही, दादून जाताना सांगितलं होतं, त्यानं काय सकाळपासून खाल्लं नाही, त्या पोटात दुखतंय म्हणून म्हणलं होतं मॅगी घेऊन या, म्हणून आणले त्यांना, करून खाते आहे का नाही? चव देते ना.
भाकर चव देत नाही, चपाती चव देत नाही, मॅगी खायला लागती या.
लेकर काम करते ती म्हणल्यावर आज आवर्जून आणलंय त्यांच्याकरता, खाऊ दे की.
हा.
काल येताना काय आणलं ग तो खायला? आता चार पुढं आणलं तर लागली ठिशी पिशी करायला आणि म्हणती कधी गेल्यावर मी रिकामी येत नाही बाया, लेकरांसाठी काय ना काय घेऊन येते.
हम्म, पैसे नसल्यावर काय पैसे नसल्यावर काय करावं?